मंगलम टाइल्स. आमच्याकडे cement block, sanitary ware, wall tiles, floor tiles, cement, marbles, granite, Kadappa tiles, chemical, water tank आदी होलसेल आणि रिटेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, ओरोस, sindhudurg. संपर्क पंच्याण्णव एकोणतीस एकोणपन्नास एकावन्न तेवीस. अवश्य भेट द्या.
डोक्यावर एक लाख चाळीस हजार रुपये कर्ज आहे. राज्याचं गणित बांधलं तर पासष्ट हजार रुपये कर्ज आहे. अशा पद्धतीनं हा देश कर्जबाजारी करून ठेवण्याचं काम या सरकारने, मला असं वाटतं आपण केलेलं, या विषयात आपण लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आज केंद्राच्या सुद्धा वेगवेगळ्या योजना, अग्निवीर योजनेच्या नावानं मला वाटतं राऊत साहेब आणि यांनी सातत्यानं आवाज उठवला. अग्निवीर योजना, आर्मीमध्ये जायचं, चार वर्ष नोकरी करायची, नंतर काही संबंध नाही. वाटतं ही योजना अतिशय चुकीची आहे. चार वर्षानंतर या युवकांनी काय करायचं हा प्रश्न आहे. आज चायना आपल्याकडे घुसत असताना चायना पल्स एक योजना सरकार जाहीर करतं. सरकारने शेतकरी विरोधी कायदे मंजूर केलेले आहे. राज्याचं केंद्राचं बजेट होत असताना बिहार सारख्या आंध्र प्रदेश सरकार या दोन्हीला मिळून जर बघितलं तर एक लाख एक हजार कोटी रुपये दिले. त्याच्या उलट महाराष्ट्र सगळ्यात जास्त जीएसटी देतो. या महाराष्ट्राच्या वाट्याला फक्त सात हजार पाचशे पंचेचाळीस कोटी रुपये आलेले. आणि अशा पद्धतीने या महाराष्ट्रावर अन्याय करणार हे सरकार आहे. हे देशाचं असेल, महाराष्ट्राचं असेल, सगळं जर गणित बघितलं तर या महाराष्ट्रातून जीएसटी जे कलेक्शन होतं याचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर आहे. परंतु या जीएसटीच्या प्रमाणामध्ये या महाराष्ट्राला कोणत्याही प्रकारे हे केंद्र सरकार मदत करत नाही. आज वेगवेगळ्या ठिकाणी उद्योगधंदे असेल तर गुजरातमध्ये चालले जातात. मोठे सगळे उद्योगधंदे गुजरातमध्ये गेलेले आहेत. आज युवकांसाठी जी योजना जाहीर केलेली आहे ही उद्योग आणि युवक याच्यामधली आहे. या राज्यात जर उद्योगच चालत नसेल तर या योजनेचं काय होणार हा प्रश्न आहे. आणि म्हणून मी शिवसैनिकाला आवाहन करेल, हे केंद्राचं सरकार असेल, हे राज्याचं सरकार असेल, हे अपयशी सरकार आहे. या केंद्राने दोन हजार चौदा पासूनच्या जर गोष्टी बघितल्या तर काश्मीरचं उदाहरण देईल मी. काश्मीरमध्ये दोन हजार चौदा ते दोन हजार तेवीस दोन हजार चारशे बासष्ट हल्ले झालेले आणि याच्यामध्ये सहाशे वीस सैनिक आपले गेलेले, सहाशे वीस. आणि म्हणून देशाच्या सैनिकाला सुरक्षित हे सरकार ठेवू शकत नाही. देशातील शेतकऱ्यांच्या विरोधात केंद्राचं सरकार तीन तीन कायदे आणतं. देशातील शेतकऱ्यांना दिल्लीत जाता येत नाही अशा प्रकारची स्थिती आहे. नीटच्या परीक्षेच्या माध्यमातून युवकांची फसवणूक होते.
महागाई गगनाला भिडलेली आहे. कोणत्याही वस्तू घ्या, महागाई गगनाला भिडलेली आहे. अशा पद्धतीने हे केंद्र सरकार अपयशी आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांना अनेक मदतीची घोषणा केली, परंतु सरकारच्या फक्त घोषणा आहे, शेतकऱ्याच्या पदरात काही पडलं नाही. अतिवृष्टीचं पडलं नाही का दुष्काळाचं पडलं नाही. आज भाव शेतमालाला भाव नाही, म्हणून शेतकरी चिंतातूर आहे. आज या महाराष्ट्रामध्ये सरकार आल्यापासून चार हजार आत्महत्या घडल्या, चार हजार. जर या सरकारचा कालावधी बघितला तर किमान आठ शेतकरी दररोज ॲव्हरेज आत्महत्या करतात. या आत्महत्या फक्त मराठवाड्यात, विदर्भात होत नाही, तर पुण्यात सुद्धा झाली. जुन्नरला एका शेतकऱ्याने पंतप्रधानांच्या वाढदिवशी एक पत्र लिहिलं होतं शेत पंतप्रधानाला की कांदे मी पिकवले पण या कांद्याला भाव मिळू शकत नाही, म्हणून मी आत्महत्या करतो. जुन्नरमध्ये आत्महत्या घडलेली पुण्यामध्ये. आणि म्हणून बांधवांनो, या सगळ्या विषयाचा विचार करत असताना चला जिंकूया. जिंकत असताना हे सरकार शेतकरी विरोधी आहे, हे सरकार माता भगिनीच्या विरोधात आहे, हे सरकार युवकांच्या विरोधात आहे, हे सरकार वेगवेगळे काळे कायदे कामगाराच्या विरोधात आणतं. राज्याचं सरकार रोज खोट्या घोषणा जाहीर करतं. घाबरण्याची गरज नाही. काल काहीतरी म्हणे कोण मुख्यमंत्री म्हणे की आमच्या योजनेला घाबरतात रोज, आता तुम्हाला बर्नॉल. तर मी सांगितलं बर्नॉल तर लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल लागल्या लागल्या संपलेलं आहे. आग तर तुमच्या मनात झालेली आहे. ही आग पुन्हा विधानसभेनंतर तुमच्या अंगावर होणार, ती शिवसैनिक निर्माण करणार. आणि चला जिंकू याच्या माध्यमातून पुन्हा एकदा उद्धवजींच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रात भगवा फडकवणार, हा संकल्प आपण करावा असं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय अंबादासदादा दानवे साहेब, अतिशय चांगलं मार्गदर्शन आपण केलं. मी आता विनंती करतो शिवसेनेचे नेते माजी खासदार आदरणीय विनायकरावजी राऊत साहेब यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करण्यासाठी व्यासपीठावर यावं. त्यांचा सत्कार माझे सहकारी जिल्हाप्रमुख मित्र अशोकराव खांडेभराड आणि मी स्वतः सुरेश भोर जिल्हाप्रमुख, आम्ही दोघं मिळून साहेबांचा सत्कार करतोय.
सर्वांना जय महाराष्ट्र. आवाज जय महाराष्ट्राला प्रतिसाद एवढा कमी का येतोय? जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. नाही, काल पावसामुळे पावसामुळे पुण्यामध्ये पूर होता, परंतु शिवसेनेच्या शिवसैनिकांच्या उत्साहाला मात्र पूर आलाच पाहिजे यासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी हा शिव या शिवसंकल्प मेळाव्याचं आयोजन आज या पुण्यामध्ये केलेलं आहे. या शिवसंक संकल्प अभियानाला उपस्थित असलेले आदरणीय शिवसेना नेते संजय राऊत साहेब, शिवसेना नेते भास्करराव जाधव साहेब, शिवसेना नेते अंबादासजी दानवे, आमच्या सुषमाताई अंधारे, समोर रवींद्रजी मिर्लेकर, समोर उपस्थित असलेले सर्वच शिवसेनेचे मान्यवर पदाधिकारी आणि पुणे जिल्ह्यातील शिवसेनेचे सर्व पुरुष पदाधिकारी, महिला पदाधिकारी, युवा सेनेचे कार्यकर्ते आणि पत्रकार बंधू भगिनींनो, विजयाचा शिवसंकल्प तर करायचा आहेच, पण हा शिवसंकल्प करत असताना आपल्या काही आपल्यावर काही कर्तव्य असतात, आपली काही कर्तव्य असतात, आपल्या काही जबाबदाऱ्या असतात. त्या जबाबदाऱ्या किंवा ते कर्तव्य पूर्ण कशी करावीत यासाठी काही महत्त्वाचं महत्त्वाच्या सूचना मी माझ्या भाषणामध्ये देणार आहे. अर्थात शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे काही वेळातच या ठिकाणी येतील आणि त्यांना अपेक्षित असलेलं आणि तुमच्या हितासाठी असलेलं हा शिवसंकल्प अभियान, शिवसंकल्प सप्ताह, भगवा सप्ताह आपण चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट या एका आठवड्यात करणार आहोत. परंतु काही मंडळी म्हणाली चार ऑगस्टला गटारी अमावस्या आहे, म्हणून मग साहेब म्हणाले ठीक आहे, गटारी अमावस्येच्या दुसऱ्या दिवशीपासून म्हणजे श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवसापासून पाच ऑगस्ट ते बारा ऑगस्ट हा शिवसंकल्प सप्ताह पूर्ण महाराष्ट्रामध्ये अत्यंत जल्लोषामध्ये, दणक्यामध्ये, उत्साहामध्ये आपण साजरा करायचा आहे. अर्थात या शिवसंकल्प सप्ताहामध्ये साजरा करायचा म्हणजे नेमके काय करायचं आहे? तुम्ही सर्व पदाधिकारी इथे बसलेले आहात. जिल्हा प्रमुखांपासून ते बूथ प्रमुखांपर्यंतचे प्रत्येक पदाधिकारी इथे आहात. त्या प्रत्येकांना काही ना काही जबाबदाऱ्या ज्या तुमच्यावर आहेत त्या अनुषंगाने तुम्हाला ज्या काही आम्ही सूचना देतोय त्या सूचना नक्की लक्षात ठेवा, लिहून घ्या, टिपण करून घ्या आणि त्या सूचनावर तुम्ही ह्या सप्ताहामध्ये तुम्हाला काम करायचं आहे. आणि ने-, आणि केलेल्या कामाचा आढावा आमचे संप-, सहसंपर्क संपर्क प्रमुख सचिन भाऊ अहिर आहेत, सहसंपर्क प्रमुख आदित्य ठाक सर शिरोडकर आहेत, यांच्या माध्यमातून तुम्ही हा केलेल्या कामाचा आढावा द्यायचा आहे. अर्थात तुम्हाला सर्वांना माहिती आहे की निवडणुका जिंकायच्या म्हणजे केवळ घोषणा देऊन जिंकता येत नाही, तर प्रत्यक्ष मतदानाने त्या जिंकाव्या लागतात. आणि मतदानाने जिंकायच्या असतील तर आपल्याला आपले मतदार त्या मतदार यादीमध्ये नोंद करण्याची आवश्यकता असते. सर्वांच्या सुदैवाने शेवटची अंतिम मतदार यादी सुधारण्याचं काम आता चालू झालेलं आहे. दोन ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट ह्या कालावधीमध्ये नवीन मतदार नोंदणी केली जाणार आहे आणि ह्या नवीन मतदार नोंदणीच्या पार्श्वभूमीवर दोन ऑगस्टला मतदार यादीचा प्रारूप आराखडा हा तुम्हाला पाहायला त्या त्या कार्यालयामध्ये ठेवला गेलेला आहे. दोन ऑगस्टला तो